CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 24 फेब्रुवारी 2025ला सायंकाळी 7 वाजता विदर्भ राज्य समितीची बैठक अरुण भाऊ केदार यांच्या अध्यक्षतेत रेस्ट हाऊस काटोल येथे संपन्न झाली. आंदोलनात सक्रिय सहभाग वाढविण्याकरिता बैठक बोलावण्यात आली होती. तिसरे अधिवेशन 23-24 मार्च 2025 नागपूर येथे आयोजित केले आहे. त्यात विदर्भाचे स्वतंत्र राज्य एकमेव पर्याय कसा आहे ते मांडले जाणार आहे. शेतकरी आत्महत्या, प्रदूषण, कुपोषण, त्यामुळे होणारे बालमृत्यू, बेरोजगारी, रस्ते, पिण्याचे पाणी, उद्योग, ग्रामविकास, आदिवासी विकास, समाज कल्याण यांचा असलेला 15,000 कोटींचा अनुशेष जनता महाराष्ट्रात राहिल्यास अनुशेष हा कदापि भरून निघणार नाही. यावेळी बैठकीला युवा आघाडी अध्यक्ष मुकेश मासुरकर, सुनील चोखारे, विरासचे जिल्हाध्यक्ष सुभाष नोरोलिये, शेतकरी संघर्ष कृती समितीचे बाबाराव वाघमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेशराव धोटे, माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले, राजेंद्र सोरते, माजी नगरसेविका जयश्री भुरसे, पुष्पा सावरकर, प्राध्यापक वीरेंद्र इंगळे, ज्योती राऊत, प्रवीणा खोब्रागडे, वर्षा कुरेकर, श्रीमती सुवर्णा पवार, समाजसेवक रामराव पाटील, कृषीतज्ञ किसनाजी डफरे, कृषीतज्ञ महादेवराव नखाते, वनिता पाटील, पत्रकार नीलकंठ गजभिये, देवेंद्र रोकडे, मीनाजी काकडे, लक्ष्मण पनोरे, देविदास गाडरे, कविता पनोरे, प्रवीण राऊत, श्याम महानंदे, योगेश ठाकरे, राजू फाले इत्यादी उपस्थित होते. उपस्थितांनी मोठ्या संख्येने अधिवेशनाला जाण्याची तयारी दर्शविली. अधिवेशनानंतर पुढे आंदोलनाची दिशा ठरवून पुढील रूपरेषा सुद्धा ठरविली जाणार आहे. बैठकीला शेकडोंच्या संख्येने विदर्भवादी उपस्थित होते.